लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील दीपालीनगर येथील शर्मा मंगल कार्यालय या ठिकाणी बगलामुखी याग हवनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज आणि उद्या 2 दिवस हे याग आणि हवन संपन्न होत आहे. दरवर्षी महाहवनचं आयोजन केलं जातं. यंदाच्या वर्षी याग आणि हवनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बगलामुखी याग आणि बगलामुखी हवन हा एक महत्त्वाचा आणि शक्तिशाली विधी आहे, जो बगलामुखी देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो. 2 दिवसीय या याग आणि हवनचं शर्मा मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं असून नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केलेले आहे. खरं तर बगलामुखी हवन हा एक महत्त्वाचा आणि शक्तिशाली विधी आहे, जो बगलामुखी देवीची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी केला जातो. बगलामुखी देवी ही विजय आणि शक्तीची देवी मानली जाते. त्याचे आशीर्वाद शत्रूंवर विजय मिळवणं, कायदेशीर बाबींमध्ये यश मिळवणं आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण करण्यासाठी केला जातो. हे हवन विशेषतः शत्रूंपासून मुक्ती, कायदेशीर बाबींमध्ये यश आणि जीवनात शांती आणि सुरक्षितता मिळवण्यासाठी केलं जात असल्याची माहिती यावेळी सोमेश्वर नंदनाथ महाराज, त्याचबरोबर डॉक्टर अमोल भालेराव आणि त्याचबरोबर योगी जगदीसानंद महाराज यांनी सांगितलेलं आहे.
सोमेश्वरानंदनाथ या ठिकाणी आज शर्मा मंगल कार्यालयामध्ये आमचे सद्गुरू जोमानंद स्वामी यांनी दरवर्षाप्रमाणे प्रत्येक वर्षी धन, धान्य, समृद्धी, विजय, यश, शांती याकरता दर प्रतिवार्षिक एक यज्ञ आयोजित करतात. याप्रमाणे यावर्षी नवरात्रामध्ये सर्व सुख, शांती, समृद्धी व आपल्या भारत देशाचं कल्याण व्हावं, भारत देशाची समृद्धी व्हावी याकरता ह्या वर्षी रुद्रस्वाकार आणि बगलामुखी यज्ञाचं आयोजन केलेलं आहे. बगलामुखी फार मोठा यज्ञ आहे, हा कोणीही करू शकत नाही. याला सामर्थ्य लागतं, सद्गुरूची कृपा लागती आणि ह्या कृपादृष्टीने यंदाच्या वर्षी सर्वस्वी कार्यसिद्धी व्हावी, आपलं चांगलं राज्य यावं, सर्वीकडं सुख समाधानी असावी याकरता श्री आमचे सद्गुरू परमपूज्य जोमानंद महाराज यांनी बगलामुखी यज्ञाचे आयोजन केलेलं आहे. तर हा यज्ञ फार मोठा आहे. हा सर्व राजकीय क्षेत्रामध्ये यश उत्पादन करून देतो, यश निर्माण करून देतो. प्रत्येक कार्यामध्ये कोर्ट असो, कचेरी असो, अनेक यातना असो, अनेक समस्या असो, हे पूर्ण करतो. बगलामुखी माताचं फार मोठी महाशक्ती आहे आणि ह्या महाशक्तीचं आज या ठिकाणी आम्ही.
सर्वांना नमस्कार. आम्ही आपल्या नाशिकचे परमपूज्य सद्गुरू श्री जोमानंदजी महाराज यांचे सेवेकरी असून बाबा दरवर्षी भक्तांचं कल्याण व्हावं, सर्वांच्या घरी भरभराट व्हावी आणि मातृशक्तीचा नवरात्रीमध्ये जागर करण्यासाठी अशा अद्भुत यज्ञ याग सोहळ्यांचं आयोजन करीत असतात. यावर्षीसुद्धा नवरात्रीचे औचित्य साधून बाबांनी रुद्रयाग आणि नवरात्रीमध्ये बगलामुखी देवीचं एक यज्ञाचं आयोजन केलं आहे. यामुळे सर्वांवरील संकटं टळतात, त्यांच्या घरी भरभराट येते आणि अत्यंत शास्त्रीय पद्धतीने या होम हवन यज्ञ यांचं आयोजन केलं जातं. जसं आपल्या भारत देशामध्ये आपणा सर्वांना माहीतच आहे की आपण मातृशक्तीचा जागर करत असतो, देवी आईचे नवरात्रीमध्ये पूजन करत असतो. तर आपणा सर्वांना मी हीच विनंती करेल की आपण मोठ्या संख्येनं नाशिक येथे होणाऱ्या या यज्ञ कार्यामध्ये सहभागी व्हावं आणि आईची, मा भगवतीची कृपा प्राप्त करावी. 6 तारखेला बगलामुखी देवीचं शर्मा मंगल कार्यालय येथे.
आज या ठिकाणी महामहेश्वर श्री काशीनाथ बाबा अध्यात्म विज्ञान व मानव विकास संस्थानचे अध्यक्ष परमपूज्य महायोगीराज श्री स्वामी जोमानंदजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये मा बगलामुखी यज्ञ आणि पूजा आयोजित केलेली आहे. स्थळ दीपाली नगर, शर्मा मंगल कार्यालय. या ठिकाणी हा जे यज्ञकुंड हवन जे होणार आहे हे विश्वशांतीसाठी आणि संसर्गजन्य महामारीचे रोग याचे सगळ्यातनं आपल्या भक्तांचं आणि संपूर्ण विश्वाचं कल्याण व्हावं याच्यासाठी विश्वशांतीसाठी हा यज्ञ केलेला आहे. तरी नाशिककरांना नम्र विनंती आहे, उद्या आणि आज या दोन्ही दिवशी या ठिकाणी सर्व भाविकांनी यज्ञ हवनच्या कार्यक्रमाला येऊन सर्वांनी महाप्रसाद घ्यावा.
दीपाली नगर येथील शर्मा मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडत असलेल्या होम हवनसाठी नाशिककरांनी उपस्थित राहावं असं आयोजकांनी आवाहन केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.